चालूच नव्हता कॅमेरा. शपथ. शिट मित्रांनो, पूर्ण आम्ही जे आधी व्हिडिओ काढला होता तो चालूच नव्हता कॅमेरा, आत्ताशी चालू झालाय. या कालवडाला स्वरा पाणी पाजते. आधी कधीच पाणी पाजलं नव्हतं. आधी न काम करणारी मुलगी आज चक्क काम करत आहे. आणि या कालवडाला, या गाईला पाणी दावलं मगाचं, तर थोडा छान सीन झालता, पण तो काय झालं, कॅमेरा चालू नव्हता, त्यामुळं हे झालं, वेस्ट गेला तो सीन. आणि ह्या कालवडला पण दाखवलं होतं पाणी. तर मित्रांनो, या हा रेडी पण पाणी पित नाही. हे बघा, याच्यात पाणी ठेवलं. ह्याला बॅलर म्हणतो आम्ही, तुम्ही काय म्हणता? बॅरल का बॅलर का काय आणखी काय म्हणता टाकी, तर कमेंटमध्ये सांगा. आणि ही शिंगाडी गाय आहे, ती शिंगाव घेते म्हणून तिचं नाव शिंगाडी आहे असं वाटत असेल तुम्हाला, पण तसं काही नाही आहे. तर ती खरंच शिंगाडी गाय आहे आणि ती मारते, म्हणून आता मीच तिला पाणी ठेवायला जातो. मला फक्त मारत नाही, धार काढताना मारते फक्त. तर ही शिंगाडी गाय मित्रांनो मारून टाकते, शिंगावर घेते, लाथा मारते. ही रेडी, ही तर काय एवढं मारत नाही बरं का, थोडी शहाणी पण जरा अशी वाहनी आहे, त्यामुळे हट शिंगाव गेल तुला, हट. ही शिंगाडी गाय ह्या रेडीला मारते, मारून तिचा खात्मा करेन. हे बघा, इथे पाणी ठेवले या बॅरलमध्ये.
काय ठेवलंय?
पाणी. हे जी पटकन नाही विचारलं, कसं पर ठेवायचं असंच.
सपर.
हम्म? शाळा कधी भरायची?
सोमवारी.
कुठं जायची शाळेत?
मला
कुठं जायची सांग. तर मित्रांनो बघा कशी पाणी पिते. इकडे दे, इकडे दे, पाणी भरून दे. <gasps> सांडली बादली, फेकून दिली मित्रांनो बादली. तर काय आणखी होत. हे बघा मित्रांनो, बॅरलमध्ये पाणी केवढूस आहे. तर आपण बघूया आता पाणी पिते का. ते कोण ओरडतंय तिकडे?
ते आलं इकडं आपल्या.
पेती पाणी मित्रांनो. ते बघा तिकडचं कालवाड इकडे येतंय, त्याला हुसकवून लावूया आपण, हुसकवू, नाहीतर गोट्यात येऊन अख्ख्या गायांचा राडा करून देईल, गाया उधळून जातील. दोबी तोडत. हट, इकडे ते पाणी, तिकडं कुठे घेऊन
तिकडं मी बघ.
दे इकडं. बघा शिंग कशी मारती शिंग.
सारखं.
ते जे फाट कापून टाक सगळं. कसं कापलंय बघा ना. 60 रुपये घेतल्यात मित्रांनो. केस कापायला लावलेली व्यवस्थित आणि त्या ब्युटी पार्लरवालीनी एवढं असं फक्त केलंय कट, 60 रुपये घेतल्यात. असं कुठे असते का तुमच्याकडे? असते का? कमेंटद्वारे सांगा बरं का.
मामी बघ, तिला बघ काय लागलंय. चल, चल, चल.
ते पायाने लावलंय.
म्याव.
तर मित्रांनो, खटळांनो खटळांनो, ते रील तुम्ही पाहिलंच असेल. खटळांनो, किती पाणी पिती अशी.
शिरीड नाही आज काय.
बहुतेक झालेली ताण.